राम राम.
हाय सगळ्यांना.
फोटो आहे का व्हिडिओ आहे?
हा व्हिडिओ आहे, फोटो चालू आहे.
व्हिडिओ आहे व्हिडिओ. आता कोण कोण
ती गोल चिन्ह आला.
ए आप्पा.
आलंय काय काय ते सगळं सांगते ना मी. कोण कोण हा या तुम्ही राहिले. योगिता ताई आणि गणेश दादांची एंट्री झाली बघा. खुशी नाही शिवानी आणि इथं खुशी आहे. तुषा
आम्ही सगळे सोबतच असतो, एकटं सुकटं कुठे हिंडत ना.
तर लय उशीर केला पण तुम्ही यायला.
कार्यक्रम सुरू व्हायचा आहे ना अजून, अक्षता पडायचा आहे ना.
नाही नाही झालं झालं.
हा तेवढा आहे. उशीर झाला
हा,
स्वीटीच्या लग्नात पण तसंच अक्षदा पडायच्या आधी हजर झालता.
पण टाइम झाला.
अक्षता पडायच्या आधी आम्ही हजर.
हा ना.
आता पण तसंच, किती लांब नाही द्या, आधी सगळ्याच्या आधी हजर असताव.
हा. हा, बरोबर आहे.
आप्पा ते
इकडं आप आहे बघा सगळे तर माणसं येऊन बसले बरं का पब्लिक. आणि हे- यांना मी पहिल्यांदाच भेटले बरं का.
हाय.
पण अं, ती मला ना एक अं, नको ते जाणं मस्त
नाही, आता काय माहिती आहे का, ज्यावेळेस अं, म्हणजे कलाकार अं, कला सादर करत असतो आणि त्यावेळेस जी काय आता गेटअप असतं त्याच्यावर मला वाटतं ही पहिल्यांदाच ब्लॉग बनवलेला आहे नाही का?
हा हा मी तुमचा पहि मी तुम्हाला बघितलंच आहे पहिल्यांदा, त्याच्यामुळे ब्लॉग पण पहिल्यांदाच आहे या.
आणि ह्याच्या अगो म्हणजे माझ्या हा पहिल्यांदा. हा, येस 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 आता नक्कीच कला बघा.
हा
आता सु- तुम्हाला समोरच ताई दाखवतीलच ह्या ज्या आहेत कला, त्या नक्कीच तुम्ही आवर्जून बघा आणि सबस्क्राईब करा.
हा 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 तुमचा चॅनल आहे का तुमचा?
हो, माझा आहे की तुफान तुफान मनोरंजन, तुफान मनोरंजन वरती आहे.
हा हा का, म्हणजे मला पण पाहिजे पण बघ इथून पुढं.
येस येस.
त्याच्यामुळं दादांनी मस्त असं सगळ्यांचा आमचं फोटो काढलं बघा. आणि इकडं योगिता ताईच्या सासूबाई पण इथं ह्या राहिल्या होत्या इकडंच दाखवायच्या. तर सगळे आपली युट्यूब फॅमिली सगळी बाहेर येऊन बसलेत बघा पब्लिक. त्याच्यामुळं लवकरात लवकर कार्यक्रम सुरू करावा आप्पा. काय उगा माणसांना वाट बघायला लावणार, लवकर कार्यक्रम सुरू करावा आता.
हाय व्हिडिओ लोक.
हा हा पब्लिकला आले तर बाहेर बाहेरचं पण एकदा मी ना सगळं दाखवते तुम्हाला.
नाही. ए ए आमच्या समाटाला की ब्लॉग
हा
रॅपर आहे ते.
रॅपर यायचा. हा डाम चुकू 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 डाम.
हा
हे आमचा गडगड
आणि जणी राहिली बघा इकडं.
डांग डांग चुंडुक डांग.
नाही नाही नाही. तर आता म्हणलं सगळे आले, सगळे एका जागेवरती, तर थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला पण सांगा कोण कोण आले आणि कसा कसा गेटअप केलाय ती. तर जणीला भेटून लय भारी वाटलं, असं वाटतच आहे की मी पहिल्यांदाच भेटते म्हणून.
हा, मला पण भेटून लय भारी वाटलं बघा. हा.
असं वाटतंय पहिल्यापासूनच आमची ओळख आहे. तसं काही व्हिडिओ बघतेच आहे मी, त्याच्यामुळं काय अडचण नाही.
बर सर का थोडस आम्हाला फोटो काढू दे त्यांना.
हा हा होय, मी पण सेम अशी साडी घेतली या. फोटो तर काय मगाशीपासून आमचं फोटो चालले सगळ्यांचं, बघितलं का?
ए, इकडं बघा इकडं.
हा भारी फोटो निघतात. हा
ब्लॉक तर लय अवघड होतं, पंचायत केले.
हा इकडं सगळे आहेत. तर चला एकदा बाहेर एंट्री मारते मी, सगळं बाहेरचं दाखवते आणि नंतर ना एंड करते.
आणि जाग्या बस आता.
हा मी बसलीच होते, ही आल्यावरती आली या. मी बसली होते जाऊन म्हणलं बायापाशी बसली, बायाने कॅमेरा लावलाय ना बाहेर.
मी मी बघितलं की स्वीटीनं तुम्ही घेतलेली साडी घ्यायला गेलो.
हा शिव शिव बघितले ना, thank you. Video हाय लक्ष म्हणायचं मग. म्हणलं हा, तुमचं पण दुकान कसं काय चाललंय?
स्वीटीला साडी आणायला गेल्यावर आमचं पण आहे, बरं आहे म्हणायचं.
बरं आहे ना?
हा, ऑनलाईनचं काय खरं नाही. आम्ही आप- आपल्या
हा, ऑनलाईनचं का खरं नाही, आपलं मसाल्याचं कसं काय चाललंय व्यवसाय?
ती मसाला वेगळा, मसाले मसाला एकच आहे आम्हाला, सारटाला वरायटी येते.
एकच नंबर चाललाय का नाही? तेवढं आहे, तेवढं आहे. व्हिडिओ चालू आहे का?
सुरुवात कोणाच आहे?
हा,
सुरुवात कोण करणार?
सुरुवात वय सुरुवात कोण करणार आहे काय माहिती. तर चला बाहेरचे एकदा तुम्हाला मी दाखवते सगळं आणि मग व्हिडिओला करते. आणि इथं सगळेजण आपापल्या पोझिशन मध्ये बसलेले आहेत बघा. कोण आलं का नाही बाहेर? कोणच नाही आलं. समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते. सगळा अंधार केलेला आहे बघा इथं. बघा समोर ना असं बघा. चला आता आपल्याला बसायला जायचंय, दिसतंय का?
बॅटरी लावा.
तर निळू भाव आहेत <laughs> इकडं, आप्पा इथं. अंधारात काही नीट दिसत नाही. हा तर चला. अयो बॅटरीच लावली बाया, लाईट लावते की. हम्म, चला चला चला, पोरींला घ्या.
आहे का जागा बसायला आपल्याला?
हाय हाय, इथं समोरच बसू आपण. हा चला.
चला की.
खुशा थांब.
आपण उत्साह वाढवणं गरजेचं आहे. जोरात टाळ्या एकदा. आदरणीय रणवीरजी राऊत यांचं आगमन झालेलं आहे. माननीय बाबासाहेब कापसे.
काय अडचण काय तुमची? कुठं तुला मुळ्याच झाल्या तुला नाही, तीच माणसाची मोठी अडचण असते.
माझं गरजा आहेत माणसाच्या किती.
गरजा आहेत?
तीन असतात, तीन मूलभूत गरजा आहे का नाही?
अन्न, वस्त्र, निवारा आणि बायको.
बरोबर.
यात्रीगण कृपया ध्यान दीजिए, गाड़ी नंबर दो चार दो आठ दो छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस प्लेटफॉर्म नंबर दो पर है. धन्यवाद.
दादा, आपण बसलो इथं खरं, पण आपल्याला पुढचं दिसतंय का?
कॅमेरा म्हणजे कॅमेऱ्यात बघायचं आपण.
कॅमेरामॅन इथं आहे.
कॅमेऱ्यात बघा त्यांच्या. शंभू आहे काय?
इकडं बघा. हा,
वा वा वा. शंभूला म्हणा थोडं वायसर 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 म्हणा.
मला लई जणांनी ओळखलं नाही माहिती आहे केसांमुळं.
वायसर वायसर नाही, तुम्ही आल्यापासून तिथंच आहे धर.
केस केसांची स्टाईल बदलली ना, लई जणांनी मला ओळखलं नाही.
हा ना,
लई लई जणांनी बघून गेली बघून गेली दोन तीन वेळा, नंतर म्हणजे शंभू होय.
इकडं हळूहळू एक एक खायला निघतंय बघा. चाललंय हा. आम्ही बसलो इकडं, काय माहिती.
ये कोण आ गया होणार?
चला, कार्यक्रमाला आता होते सुरुवात है ना. सगळा कार्यक्रम झालेला आहे बघा आणि सगळ्यांनी आता गेटअप चेंज केलेला आहे. खास करून जणी बघा इकडं, कारण जणीला आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही कधी नाही बघितलेलं, बाकीची सगळी असते व्हिडिओमध्ये. तर यांचं दोन शब्द ऐकू. कार्यक्रम इतका भारी झाला ना, एकच नंबर. आणि तुम्ही काढलेला आवाज मला इतका आवडला ना, म्हणजे ती सनईचा नंतर ना तुम्ही जी गव गाणी म्हणलात ती ती लय भारी वाटलं मला.
हा, thank you thank you.
तुमचं दोन शब्द सांगा.
काही नाही वाटलं नव्हतं एवढा भारी शो होईल. म्हणजे तशी आमच्याकडून होणार हे नाही, पण बार्शीकडून बार्शीकरांकडून जो प्रस- प्रतिसाद भेटलाय त्याच्याने असं मन भरून आले आणि भारी वाटलं, खरंच भारी वाटलं.
हा, एकच नंबर. मला खरं वाटलं की मी आली बरं झालं, येऊ का नको येऊ का नको चाललं होतं, कारण टाइम भेटतोय का नाही इथं, म्हणजे टायमाला पोचते का नाही इतक्या लांब यायचं म्हणल्यावरती.
हा ना,
पण आली टायमाच्या अगोदर आली आणि तुमचा तुमच्या सगळ्यांची कला बघितली, इतकं भारी वाटलं, लय भारी वाटलं.
तुम्ही आलात याबद्दलच अं, तुमचं धन्यवाद. आणि भारी वाटलं आणि
आम्हाला तर यायचंच होतं, आपलीच आहेत सगळी.
छान वाटलं. असाच प्रतिसाद पुढेही राहू द्या. पहिला शो सक्सेसच झालाय म्हणायचं.
झाला झाला एकच नंबर.
तुम्ही आता तुमचा सपोर्ट खूप महत्वाचा आहे.
सगळ्यांचा सपोर्ट राहणारच ना आपल्या युट्यूब फॅमिलीचा.
नक्की नक्की नक्की.
चला उरका, आपल्याला घरी जायचंय आता.
चला घरी जायचंय.
ही बार्शीच्याच इथं.
आता आता भूक लागली बघा, आता भूक लागली.
लय भूक लागली मला पण,
एवढ्या वेळ लागली होती, आता भूक लागली आम्हाला.
मला पण लागली लय भूक. तर चला यांचं चाललंय उरकायचं.
मरोडे
चला मी पण निघते, कारण भैयाचा फोन आलेला, मम्मी ये बाहेर म्हणून आपा बोलवते, तर आम्हाला जायचंय.
पंढरपूरच्या अलीकडे कुठेतरी गाव आहे.
आणि इकडे काय झालं?
एक सागर पालवे, सागर पालवे, कुमार गायकवाड. बोला की.
चला काय नाही, आता आम्ही जातो घरी. तुम्ही कुठले इथे?
आणि
मी प्रॉपर बार्शीच, आम्ही बार्शीच. हो हो हो.
इथलेच आहेत का? तर इथलेच आहेत. या दादांनी छावा पिक्चर मध्ये काम केलेले वाटते, कारण मी काय इतकं नीट बारीक बघितलं नाही, बघितलंच नाही पिक्चर, त्याच्यामुळे माहितीच नाही.
अं, कसं बघित
आता आवर्जून बघन मी.
छावामध्ये मुघल मुघल या भूमिकेमध्ये मी आहे, मुघलांचा मावळा म्हणून काम करतो.
हा का?
हां.
हा गेटअप ही दिसतोय.
आणि त्यांच्यासोबतचा एक प्रसंग असा होता की छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये विकी कौशल्य सर होते आणि ज्यावेळेस त्यांना ते कैद केलेला सीन आहे त्या सीनच्या वेळेस आम्ही सगळे तिथेच आहेत.
हा
आणि आपले ते संतोष जुवेकर सर ज्यावेळेस पाण्यात त्यांचा तो मृत्यू होतो बुडून, त्यांना ते मारलं जातं तिथं, मग ते मारल्यानंतर ते पाण्यात पूर्ण असं बुडले जातात. त्या सीनला संतोष जुवेकर सरांना रोज आम्ही दोघं सोबत बसून त्यांना त्या पॉईंटपर्यंत मी सोबत घेऊन जायचो आणि तो सीन होत असताना त्यांच्यासमोर डेड बॉडी जी पडलेली आहे ती मी आहे.
हा नक्की आवर्जून मी बारकाईने बघन आता.
ओके.
अहो सर, उसाच्या जो उसाच्या रानातला जो सीन आहे त्या सीनमध्ये मी दिसतोय, तिथेही पहा.
हा हा का?
ऊसाच्या रानात हाय मग.
तर भारी वाटलं बरं का सगळ्यांना भेटून.
आणि ह्या ताईंचे ब्लॉग चांगले असतात, ब्लॉगर म्हणून एक नंबर आहे.
तुम्ही बघितलेत का आधी सांगा मला.
आणि सर्व प्रेक्षकांना
आता कळालं त्यांना तुमच्या ब्लॉक करण्यावरून.
हा
सर्व प्रेक्षकांना आणि सगळ्या मित्रमंडळींना मी असं सांगतो की त्यांचे ब्लॉग्स लाईक करा, कमेंट्स करा, छान छान त्यांना कमेंट पाठवत राहा.
नसेल बघितला तर अजून एकदा जाऊन
आणि कसं असतं, एक कलाकाराला तुम्ही दाद दिली म्हणजे कलाकार अजून उत्साहित होतो आणि तो पुढे काही ना काही करत राहण्याची त्याच्यामध्ये उमेद वाढत राहते.
हा बरोबर,
तर ती वाढवण्याचं काम आपण प्रेक्षकांनी करायचं असतं, ते आपण करत राहू आणि तुम्हीही करावे अशी माझी इच्छा आहे.
हे बरोबर आहे.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद, thank you. भेटून खरंच भारी वाटलं बरं का. सगळ्यांच्या गाठी बिटी पडल्या, नवीन नवीन ओळखी झाल्या, त्याच्यामुळं खास करून यांना कधी भेटलं नव्हतं ना, त्याच्यामुळं
ही आमची जणी.
आली जनीचं खरं नाव स्नेहल आहे बरं का, स्नेहल
त्याच्यामुळं हा स्नेहल, माझ्या
हा
विधाते.
पोरीचं पण नाव स्नेहलच आहे.
हा मग पुरीसारखीच आहे मी तुमच्या.
आम्ही स्वीटी बोलतो तिला. हा पोरीसारखीच.
चला
चला असू द्या, बाहेर बोलवते. चला येऊ का?
चला
ओके ओके.
जावं लागेल, नाही तर जेवण भेटायचं नाही आम्हाला.
हा हा मला पण भूक लागली आता.
जाऊ द्या.
चला आता निघतो आम्ही घराकडे. चला दादा येऊ का?
ताई, जाताना हे बिग वन वरून बार्शीला the folk कलाकार हा कार्यक्रम बघण्यासाठी आले होते. त्या कार्यक्रमाचा पूर्ण आनंद यांनी घेतलेला आहे. तर ह्यांना मी आता अशी विनंती करतो की तुम्ही जाताना येताना गाडीवर आलात आणि तुम्हाला जायचा प्रवास खूप लांबचा आहे, तर जाताना सावकाश गाडीवर जावा आणि पोचल्यानंतर आम्हाला कॉल करा, एवढंच सांगतो.
हा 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 एकदम दमाने व्यवस्थित. हो हो नक्की. चला thank you, धन्यवाद. चला दादा, चला. मी चप्पल कुठं काढली मी?
मी चप्पल कुठं काढली माझ्याच लक्षात नाही.
तुमची चप्पल वय असं तिकडे तिकडे बाय.
हा आतमध्येच काढले का? हा का कधी काढली काय माहिती. सोमाचा फोन यायला लागलाय. मी व्हिडिओला येन म्हणजे कट करते आणि बाकीचं बाहेरचं नियोजन कसं आहे काय ते नंतर दाखवते. सोमाचा फोन उचलते. पूजा मगाशी फोन केला, म्हणते माझा नवरा कुठे दिसत नाही की इतक्या माणसात न.
अगं बाई,
म्हणलं बघ नीट.
हो ओळखलं का मला तुम्ही?
तर कार्यक्रम एकच नंबर झाला बरं का, लय भारी.
कोण आहे मी?
हा काय झालं?
हम्म. पुढचा कार्यक्रम कुठं ठेवायचा सांग, विचार.
पुढचा कार्यक्रम कुठं ठेवायचा नक्की सांगा कमेंट करून.
तिला सांगा कमेंट करून, मग हे नियोजन लावेन कार्यक्रमाचं.
हा नाही खरंच लय भारी वाटलं बरं का. मी खास आहे ना असं.
बोरवले बोरवले फोन आला, कार्यक्रम एक नंबर झाला.
होय
मग बोरवली
बोरीबेल
आपा आहे
मुंबई
मीच येते तुमच्याकडे भेटायला, थांबा जरा.
तर पूजा बरोबर बोलते.
लाईव्ह होता कार्यक्रम ही.
काय
नक्की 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 मध्येच येणार होते, पण आता बघू शोचा टायमिंग अजून केला, प्रॅक्टिसच्या वेळेस तिकडेच करायचे.
बारामती, पुढला शो बीडला आणि त्याच्या पुढला शो बारामतीत.
चला आता निघतो आम्ही बारामती.
बरं ठीक आहे, चला
नाही लय भारी कार्यक्रम झाला बरं का, मी पहिल्यांदा बघितला.
बरं आम्ही निघू का?
निघू का नाही आपण?
हा
जेवण करायचंय,
आई साहेब मसाला कसा चालू आहे ते
जेवण जेवण थांबा.
जेवण करायचंय.
सांगा.
कुठं?
कुठं का होईना जेवण करायचंय या.
आई साहेब मसाला कसा चालू आहे?
तिकडं जेव आपलं वाटलं.
हा वाटतच की कुठं तरी. तर इकडं सगळं आता ही आवरावरी चालली आहे बघा. अंधार पडला इथं. चला
पहिलं
मी पंधरा सांगितले.
आता सगळीजण थिएटरच्या बाहेर आलेत बघा. आणि इथं शेंगदाणा खात बसलो या. तर ही आपली गवळण जी म्हणलेल्या पाच साड्या बदललेल्या भारुडाच म्हणजे ती काय मला माहिती नाही. या दादा पुढं सांगा
ऐका सर्वांना नमस्कार. अ, माझा यूट्यूबवरती तुफान मनोरंजन म्हणून चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करा. त्यानंतर इंस्टाग्रामवरती गणेश महाराज पाटोळे म्हणून तो पण आहे, त्याच्यावरती पण अ,
तुम्ही करतात काय ते सांगा की अगोदर.
लाईक करा, फॉलो करा. ते गवळण त्यांचं असं काय असेल ते तुम्ही त्या चॅनलवरती बघा.
हा त्या कार्यक्रम आहे.
हा तेच ना,
अ, सुंदर असं भारुडाचे कार्यक्रम आहेत त्याच्यावरती आणि वेगवेगळ्या पद्धतीचे इंस्टाग्रामवरती सुद्धा शॉर्ट व्हिडिओ आहेत.
मिशा काल्या
तर नक्की छोट्याशा या कलाकाराला सबस्क्राईब करा.
छोटा नाही कलाकार लय मोठा आहे.
लय मोठं इथं.
चला हे आलोच आम्ही.
<laughs>
हो सर.
चला आम्ही अजून बार्शीतच आहे, तिथंच येतो.
त्यांना बोलायचं सर,
कधी निघायचं?
तुमचं एवढं बघितलं
आपा थांबले तिकडं, जायचंय लवकर घरी.
ते पांडुरंग सरांनी विहिरीचा पण व्हिडिओ केला.
तर तुम्ही म्हणता ना आता सगळी आहेत, दाजी कुठे? तर दाजी दिसणार आहे. तर विषय काय झालाय, दाजी गेले सोलापूरला. तिकडं दाजींचं भाऊ येतं ना, जी दवाखान्यात आहेत ते आजारी येतं, तिकडं दाजी गेले. तर बघू, फोन काय केला नाही, आता सगळं उरकलेलं आहे. दाजींना फोन करते कुठे येतं काय कधी येत आहेत म्हणून. तर चला.